आरोग्य विभागाकडून शहरातील विविध भागांची सातत्याने तपासणी केली जात आहे. वाढत्या रुग्णसंख्येमुळे महापालिकेच्या आरोग्य विभागाची चिंता वाढली आहे. सध्या महाराष्ट्रात विविध साथीच्या आजारांनी थैमान घातलं आहे. नाशिकसह पिंपरी चिंचवड परिसरात डेंग्यूच्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. नाशिकमध्ये गेल्या पंधरा दिवसात डेंग्यूच्या रुग्णांची संख्या दोनशे पार गेली आहे. तर पिंपरी चिंचवड परिसरात आतापर्यंत सतरा डेंग्यूचे रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे आरोग्य विभागाकडून शहरातील विविध भागांची सातत्याने तपासणी केली जात आहे. नाशिकमध्ये जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शहाण्णव रुग्ण आढळले होते. त्यानंतर दुसऱ्या आठवड्यात एकशे चार रुग्णांना डेंग्यूची लागण झाली आहे. नाशिक शहरातील सिडको विभागात डेंग्यूचे सर्वाधिक सत्तावीस रुग्ण आहेत. त्यापाठोपाठ नाशिक रोड विभागात बावीस, नाशिक पूर्व आणि पंचवटी विभागात प्रत्येकी सोळा, नाशिक पश्चिममध्ये अकरा तर सातपूर विभागात डेंग्यूच्या दहा रुग्णांची नोंद करण्यात आली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.